नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय फार महत्त्वाचा आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. आजपासून आजपासून एस एम एस यायला सुरुवात झाली आहेत आत्तापासून, म्हणजेच की आता उद्यापस्तोर संपूर्ण लाडक्या बहिणांना एस एम एस येणार आहे. जे पात्र लाभार्थी आहेत अशांना दोन महिन्याचा लाभ त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी माहिती आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. आणि आता राहिला प्रश्न की वाढीव रक्कम कधी मिळणार, तर एकवीसशे रुपये सध्या तरी मिळणार नाहीत. एकवीसशे रुपये रक्कम सध्या तरी मिळणार नाही, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. एकवीसशे रुपये पाच वर्षामध्ये केव्हा पण देऊ देता येतात, पण ते आम्ही केव्हाही देऊ असे त्यांनी अर्थसंकल्पामध्ये सांगितले आहे व अशी त्यांची संपूर्ण माहिती आहे. आता सध्या लाडक्या बहिणींना फक्त पंधराशे रुपयेच मिळणार, तेही आता दोन महिन्याचा लाभ उरलेला एकत्र मिळून आपल्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तर आजपासून एस एम एस यायला सुरुवात झाली आहे. आणि जे महिला चुकीच्या पद्धतीने लाभ घेत आहेत अशा महिलांना लाभ, काही महिलांनी लाभ सोडलेला आहे आणि काही महिला जरी शिल्लक असतील तर त्यांची सखोल चौकशी ही शंभर टक्के होणारच आहे. निकषाला ते जी आर जे जी आर आपल्याला निर्गमित करण्यात आला होता त्या जी आर नियमानुसारच आपल्याला लाडक्या बहिणींचा लाभ मिळणार आहे, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. तर त्या निकषाला ओलांडून जर कोणी एखादी एका बहिणीने जर लाभ घेतला असेल तर त्यांना पैसे रिटर्न करायची गरज नाही, त्यांना पैसे वापस करायची गरज नाही. पण इथून पुढचे मिळणारे हप्ते त्यांना मिळणार नाहीत, इथून पुढचे मिळणारे हप्ते त्यांना मिळणार नाहीत, कारण निकषाची बारकाईने चौकशी चालू आहे. शेवटच्या बहिणीपस्तोर चौकशी होणार आहे. जे ओरिजिनल लाभार्थी आहेत अशांना काहीही धोका नाही. जे ओरिजिनल लाभार्थी लाडक्या बहिणी आहेत त्यांना हा वगळायचा विषयच येत नाही, त्यांना दर महिन्याला पैसे अकाउंटमध्ये येणार आहेत. आणि वर्षातून दोन वेळेस के वाय सी, हयातीचा दाखला, हे महत्त्वाचा पॉईंट आहे. वर्षातून दोन वेळेस हयातीचा दाखला आपल्याला ई के वाय सीद्वारे केला जाईल. आपल्याला आता इथून पुढे आता एक वर्ष झाल्याच्या नंतर आपल्याला हयातीचा दाखलाच म्हणजेच की व्हेरिफिकेशन ई के वाय सीद्वारे करावं लागेल की मी असा आहे, मी आहे म्हणून. जे निराधारला जे अट आहे तीच अट या ठिकाणी लावण्यात आली आहे ई के वाय सीची. हयातीचा दाखला वर्षातून एक वेळेस हयातीचा दाखला हे लागणारच आहे.
हयातीचा दाखला अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याची तरतूद आता इथून पुढे होणार आहे. सध्या तरी त्याच्या काही नवीन योजना असल्यामुळे त्याची सध्या तरी काही गरज नाही. जे चुकीच्या पद्धतीने लाडक्या बहिणी लाभ घेत आहेत अशा लाडक्या बहिणींना आता बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि त्या योजनेतून बाद करण्यात आला आहे. नंतर आता इथून पुढे जे रजिस्ट्रेशन सध्या बंद आहेत, रजिस्ट्रेशन चालू झाल्या झाल्या आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे, ते कसे करायचं व डॉक्युमेंट काय लागणार आहेत. ओरिजिनल लाभार्थी जर चुक वंचित राहिला, ओरिजिनल जर लाभार्थी एखादी चुकून राहिला असेल तर त्यांच्यासाठी आता वेबसाईट सुरू करण्यात येईल. सध्या तरी वेबसाईट बंदच आहे, तर ती वेबसाईट चालू झाल्याच्या नंतर सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न. आदिती तटकरे मुख्यमंत्री काय म्हणतात ते ऐकूयात, चला.
फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ आपण आठ मार्च रोजी ज्या वेळेला वितरित करणार आहोत त्यावेळेला दोन कोटी बावन्न लक्ष महिलांना आम्ही या ठिकाणी या योजनेचा लाभ जो आहे तो डीबीटीच्या माध्यमातून पोहोचवण्याचा जो प्रयत्न आहे तो यशस्वी त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे कुठेही आम्ही लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी इथे त्यांच्यासोबत दुजाभाव किंवा निवडणुकीच्या आधी एक धोरण आणि निवडणुकीच्या नंतर दुसरं अशा पद्धतीचा कुठेही आम्ही दुजाभाव त्या ठिकाणी करत नाही आहोत.